नमस्कार बाळांनो, आज ना हत्ती, मांजर आणि वाघ, चिमणी हे दोघे जंगलामध्ये काय करणार आहेत काय माहीत. खूप मजेशीर गोष्ट. एकदा काय झालं, जंगलात मोठा मेळावा भरला. सगळे प्राणी पक्षी हजेरी लावायला आले. त्यात वाघ, त्यांची मावशी मांजर, हत्ती आणि एक छोटीशी चिमणी पण होती. मावशी मांजर वाघाला म्हणाली, अरे भाचा, मी गाणी गाणार आहे, तू नाच करशील का? वाघ गंभीर चेहऱ्याने म्हणाला, मी वाघ आहे, पण जर माझ्या गाण्याला ताल मिळाला तर थोडं पाय हलवू शकतो. तेवढ्यात हत्ती आला आणि म्हणाला, मी ढोल वाजवतो, मग सगळे नाचतील. चिमणी आनंदाने उडत आली आणि म्हणाली, <laughs> मी तर माईक बनेन, माझी चिवचिव सगळ्यापर्यंत पोचेल. कार्यक्रम सुरू झाला. मावशी मांजर म्याव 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 गाणं गाऊ लागली. हत्ती सोंडेने डोल धडाम धडाम वाजवू लागला. वाघ पाय टाकून नाचायला लागला आणि त्याचं शेपूट इकडून तिकडे हलू लागलं. आहे की नाही गंमत? चिमणी वर बसून जोरात चिव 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 करून घोषणा करत होती. आला आला वाघाचा नाच. जंगलातले सगळे प्राणी हसून लोटपोट झाले. शेवटी मावशी मांजर म्हणाली, भाच्या, आज तू वाघापेक्षा नाचगुरू दिसलास. सगळ्यांनी जेवण केलं आणि पुढच्या वर्षी परत मेळावा करायचा ठरवलं. शिकवण बाळांनो, मजा करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र यायला हवं. मग कोण मोठं कोण लहान याला काही फरक पडत नाही. नमस्कार. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाळांनो, खरोखर गोष्ट आवडली ना, मग लाईक शेअर करा हां.